नमस्कार, मी Archanadaunde. मला तुम्हाला माझी माहिती सांगायची होती. हा माझा पहिलाच व्लॉग आहे, त्याच्यामुळे जरा मी घाबरत घाबरत करते. थोडा सपोर्ट करा आणि समजून पण घ्या. तर मी Archanadaunde आहे, मी पुण्यामध्ये राहते आणि मला 3 मुली आहेत. ह्या ट्विन्स आहेत. हे बघा, ही रिद्धी आणि ही सिद्धी आहे. बघा, ही सिद्धी आणि ही सार्थकी. सार्थकी ही मोठी आहे आणि ह्या ट्विन्स आहेत. यांना आता 2 वर्ष कंप्लीट झाले, तिसरा चालू झालेला आहे. आत्ताच त्यांचा बर्थडे होऊन गेला मे महिन्यामध्ये. तर माझा व्लॉग मी ह्या कारणाने टाकते कारण की मी माहिती दिली नव्हती माझी. पहिलाच व्लॉग आहे, जास्त मोठा करणार नाही आहे, फक्त माहिती सांगणार आहे. आणि मी पुण्यामध्ये राहते. माझा जन्म कोकणातला आहे. मी रत्नागिरी खेड साईडची आहे, पण मी तिकडं कधी राहिलेली नाही आहे. मोठी मी पुण्यातच झालेली आहे. जन्म माझा पुण्यातला आहे, त्याच्यामुळं जास्त कोकणात येणं जाणं होत नाही. वर्षातून एखाद्या वेळेस आम्ही जातो येतो बस. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. परत माझ्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओज आहेत, ते बघा. आवडले तर शेअर करा, लाईक करा. आणि दुसरा व्लॉग मी उद्या टाकेन. जरा काय चुकलं असेल तर समजून घ्या. मला जरा भीती वाटत आहे बोलायला, तरीसुद्धा मला समजून घ्या. अजून आता उद्यापासून मी पूर्ण व्लॉग पण टाकेन, कॉमेडी व्हिडिओज पण टाकेन. बघू, उद्यापासून सुरुवात करू. आज मी तुम्हाला माझी ओळख करून दिलेली आहे. मी 10वी पास आहे आणि सार्थकी आता 5वीला आहे. ती इथेच जाते, आमच्या इथे शाळा आहे, जवळच शाळा आहे तिची, तर आम्ही तिथंच टाकलेली आहे. ती पहिली खाली होती, सेटेमध्ये होती, नुमोवी शाळेमध्ये होती, तर तिला आम्ही काढलं. ह्या ट्विन्स होत्या, मला येणं जाणं होत नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही तिला शाळेतून काढलं होतं. हे बघा, ह्यांची कशी भांडणं चालली ते बघा. एका रुमालावरून भांडणं चालली त्या ह्या रुमालावरून. हे बघा, ते बघा कसे भांडणं करतात, आहे का? सारखं चालूच असतं हे आमच्या घरामध्ये, मारामारी, एकमेकांना बोच करायचं, हे सारखं चालू असतं बघ. हे बघा, आता झोप काढून उठलेत ते, म्हणून ते मस्ती करायला लागलेत आता.
तर उद्यापासून नेहमी एकतरी व्लॉग येत जाईल आणि कॉमेडी व्हिडिओ तर मी रोज 3-3, 4-4, 5-5 असे सोडतच असते. प्लीज मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी जर 50, आता माझे 35 सबस्क्रायबर आहेत, 50 सबस्क्रायबर झाले तर मी लाईव्ह येऊ शकते. लाईव्ह आल्यावरती मी तुम्हाला दाखवू शकते घर, घरातली म्हणजे वातावरण असं मी दाखवू शकते. आणि मला 50 सबस्क्रायबर व्हायची मी वाट बघते आहे, कारण मला खूप उत्सुकता आहे लाईव्ह यायची. आणि आता उद्यापासून व्लॉग तर पूर्णच टाकेन, त्यासाठी सपोर्ट करा. Thank you. उद्या भेटूया.